नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे दिनांक आठ नऊ आणि दहा मे रोजी पद्मशाली समाजाचे श्री मार्कंडेय मंदिर सभा मंडपाचे जीर्णोद्धार अहमदनगर शहरातील संपूर्ण जिल्ह्यातील पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत महामृत्युंजय श्री मार्कंडेय महामुनी मंदिर सभा मंडपाचे जीर्णोद्धार आळंदी येथील परमपूज्य श्री दिग्विजयनाथ महाराज डोंगरगन येथील हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री आणि विशाल गणेश मंदिराचे परमपूज्य श्री संगमनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते तसेच अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे धर्मादाय उपायुक्त श्रीमती पाटील कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे तोपखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची माहिती पद्मशाली पंच कमिटी ज्ञाती समाज श्री मार्कंडेय देवस्थान कमिटी पद्मशाली विद्याप्रसारक मंडळ आणि समस्त पद्मशाली समाज बांधवांच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली प्रतिनिधी सय्यद अहमदनगर पद्मशाली समाजाच्या वतीनं अहमदनगर शहरातील एकमेव मार्कंडे मंदिराचं भूमिपूजन येणाऱ्या आठ नऊ आणि दहा मे या तीन दिवशी अनेक धार्मिक उत्सव करून दहा तारखेला दुपारी बारा वाजता आपल्या नगर शहर आणि आळंदी आणि डोंगरगण या ठिकाणचे जे महाराज आहेत या महाराजांच्या हस्ते आपण भूमिपूजन करत आहोत आणि एक प्रशासकीय अधिकारी पण आपण या कार्यक्रमाला बोलवलेला आहे आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने संपूर्ण समाजाला एकत्र करून मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करणार आहोत तर मी या ठिकाणी संपूर्ण समाजाला आणि जे कोणी इतर समाजातील सुद्धा मार्कंडे जे भक्त आहेत या सर्व भक्तांनी या कार्यक्रमाला जरूर यावं आणि आठ तारीख नऊ तारीख आणि दहा तारीख या तिन्ही दिवसाच्या सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावं असं मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आवाहन करतो पद्मशाली समाजाच्या वतीने मार्कंड मंदिर जीर्णोद्धार व्हावा आणि त्याकरिता जो कार्यक्रम आखलेला आहे आठ ते आठ नऊ दहा मे या रोजी सर्व समाज बांधवांनी आणि मार्कंडे भक्त मार्कंडे भक्त इतर समाजाचे सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणावी ही नम्र नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा